नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तीन हजार एकशे एक्केचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सातशे सोळा क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळालेला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोनशे आठ क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोन हजार आठशे शहाण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे नऊ हजार बासष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे एकवीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोनशे क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे चौदा हजार आठशे आठ क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे चोवीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोन हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पंधराशे सत्याहत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सात हजार सातशे चोपन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पाच हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे सोळाशे पंधरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे सव्वीस हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे पंचवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे सोळाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील लावा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.